तर नमस्ते शेतकरी मित्रांनो, आपण आज एकदा आलेलो आहोत काकांच्या शेतावरती. काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
किती बेणं आणलं होतं तुम्ही कांद्याचं?
हे 40 क्विंटल.
40 क्विंटल आणलं होतं.
हो.
किती एकरवरती तुम्ही लागवड केली याची?
हे 0.75 एकर.
0.75 एकर लागवड केली आहे.
हो.
शेतकरी मित्रांनो, कांद्यापेक्षा कांद्याचा बी फायद्यात राहत असं हमेशा शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे किंवा काकांनी त्याच अनुषंगातून या ठिकाणी गोंड्याची लागवड केलेली आहे. याला अनेक ठिकाणी गोंडे म्हणतात किंवा कांद्याचं बी म्हणतात, भरपूर याला नावं आहेत. काका, कोणत्या कंपनीचं बेन आहे आपलं हे?
जिंदल जिंदल.
जिंदलचे.
हो.
काय भाव भेटला होता तुम्हाला त्यावेळेस?
हे 45 रुपये.
45 रुपये क्विंटल.
हां, 4500 रुपये क्विंटल आणले होते.
मग तर तुम्हाला याचं बेणं किती रुपयाचं लागलं म्हणले?
हे 66,000चं.
66,000चं बेणं लागले. आणि याचा तुम्ही याच्यावर बाकीचा इतरत्र खर्च किती केला आहे?
याला इतर खर्च 35-40 हजार रुपये आले.
35-40 हजार रुपये खर्च आला. म्हणजे तुम्ही 1 लाख रुपये खर्च केला याला.
हो.
यातून तुम्हाला सरासरी उत्पन्न किती निघालं अशी अपेक्षा आहे?
त्याचे आता आता किती 1.5-2 लाख रुपये होते.
1.5-2 लाख रुपये होतील. याच्यावर कालच्या पावसाचा परिणाम काही झालेला?
हां, बकळ झालं.
पडलं की याला काही येत नाही, होलपट होते.
काय येत नाही, फलपट
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जिंदल कंपनीच्या कांद्याची लागवड करून काकांनी आपला प्लॉट रेडी केलेला आहे आणि त्यांना यातून भरघोस उत्पन्न निघाला अशी त्यांना अपेक्षासुद्धा आहे. शेतकरी बांधव मेहनत करून अपेक्षा ठेवू शकतो, बाकी काही करू शकत नाही. जर तुम्हाला काकांचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
मागणी.
बिलकुल येणार ना. काय भाव बी, काय भाव विकता तुम्ही याचं?
दरवर्षी 1200-1500 विकले होते.
1200-1500 विकलं होतं. यावर्षी महाग विकलं अशी अपेक्षा आहे.
हो.